संक्रांतीच्या हळदीकुंकवाला वाण म्हणून ही वस्तू चुकूनही देऊ नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shreeswamisamarth. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महाराष्ट्रात महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यामध्ये वाण म्हणून काही वस्तूंची देवाणघेवाण केली जाते. या वस्तूमध्ये काही वस्तू आपण वाण चुकूनही देऊ नये, कारण याचा आपल्याला फायदा तर होत नाही, उलट आपल्याला नुकसानच होते. चला तर जाणून घेऊयात अशा काही गोष्टी ज्या संक्रांतीच्या हळदी कुंकवाला आपण वाण म्हणून देऊ नयेत. अलीकडच्या काळात लोक भांडी, धान्य किंवा वनस्पतीची रोपे वाण म्हणून दिली जातात. आपण चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू या वाण म्हणून देऊ नका. बाजारात प्लास्टिकच्या प्लेट्स, डबे इत्यादी वस्तू उपलब्ध असतात आणि याच वस्तू आपण वाण म्हणून देतात. प्लास्टिकच्या वस्तूंचे वाण हे अशुभ मानले जाते. यामुळे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो आणि निसर्गाला देखील हानी पोहोचते. म्हणून प्लास्टिकची वस्तू चुकूनही वाण म्हणून देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे धारदार वस्तू, जसे की चाकू असेल, सुरी किंवा कैची अशा वस्तू वाण म्हणून देऊ नये. हळदी कुंकवाला वनस्पतीची छोटी छोटी रोपे वाण म्हणून देतात. पर्यावरणाच्या सुरक्षतेसाठी हे फायदेशीर आहेत. आपल्या धर्मग्रंथात देखील निसर्गाचे जतन करण्याचे सांगितले आहे. परंतु असे असले तरी आपण काही वस्तू चुकूनही वाण म्हणून देऊ नयेत. याचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे. आपण ह्या वस्तू वाण म्हणून दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरात जाते. याचबरोबर घरातील सुख समाधान देखील निघून जाते. यामुळे घरात नेहमी भांडणे, वादविवाद, गरिबी, दरिद्रता येते. यामुळे घरात या वस्तू चुकून देखील वाण म्हणून देऊ नका. ज्या वनस्पतीबद्दल आपण वाण देऊ नका सांगितले ती वनस्पती आहे आवळा. आवळ्याचे रोप. आवळ्याच्या रोपात साक्षात श्री लक्ष्मी वास करते आणि जर आपण आवळ्याचे रोप किंवा आवळा वाण म्हणून दिले तर साक्षात आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्या घरी दिल्यासारखे आहे. आवळा ही जरी औषधी वनस्पती असली तरी संक्रांतीला आपण आवळा किंवा आवळ्याचे रोप आपण वाण म्हणून देऊ नका. याऐवजी आपण फुलांची झाडे किंवा धान्य आपण वाण म्हणून देऊ शकता. shreeswamisamarth. टीप: वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबा.